तो दिवस होता 22 मे 2003. डॉक्टर नीतू मांडके यांच्या घरातील टेलिफोनची रिंग वाजली. हॅलो. पत्नी डॉक्टर अलका मांडकेंनी फोन उचलला. हॅलो, समोरून आवाज आला. मॅम, हिंदुजा रुग्णालयातून बोलते. डॉक्टर मांडकेंना थोडंसं अस्वस्थ वाटतंय, त्यांची तब्येत बरी नाही. अगं बाई, काय झालं यांना? भित्र्या आवाजात मिसेस मांडकेंनी विचारलं. मॅम, तुम्ही ताबडतोब हिंदुजा हॉस्पिटलमध्ये या. आणि फोन कट झाला. मिसेस मांडकेंना काळजी वाटू लागली. नेमकं काय झालं असेल अशी भीती त्यांना स्पर्श करून गेली. डोक्यात वाईट विचारांनी घर केलं. त्यांनी आपल्या ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली आणि त्या विले पार्लेहून हिंदुजा हॉस्पिटलकडे जायला निघाल्या. काही विपरीत तर घडलं नसेल ना, असा भास त्यांना सारखा होऊ लागला. पण नाही, असं काही होणार नाही असं म्हणून त्या मनाची समजूत काढत होत्या. देवाचं रूप असलेल्या आपल्या नवऱ्याला काही होणार नाही असा विचार त्या करत होत्या. आपल्या नवऱ्याला देवाचा आशीर्वाद आहे या विचारात असतानाच त्यांना डॉक्टर नीतू मांडकेंनी सांगितलेली ती गोष्ट आठवली. एकदा काय झाले, डॉक्टर नीतू मांडकेंना एका सेमिनारसाठी दिल्ली येथे आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमात त्यांना पुरस्कार देऊन गौरविण्यातही येणार होते. डॉक्टरांनी सेमिनारच्या एक दिवस आधीचेच दिल्लीचे फ्लाईट बुक केले होते. सकाळी आपल्या ड्रायव्हरसोबत ते दिल्लीला जाण्यासाठी मुंबई एअरपोर्टवर पोहोचले. ड्रायव्हर डॉक्टर साहेबांना सोडून गाडी त्यांच्या घरी ठेवून आपल्या कामाला निघून गेला. डॉक्टर जाऊन विमानात बसले खरे, पण त्या दिवशी अचानकपणे वातावरणात इतका बदल झाला होता की मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुटला होता. त्यामुळे सगळी उड्डाणं रद्द झाली होती. डॉक्टरांनी चौकशी काउंटरवर येऊन पुढच्या विमानाची विचारणा केली, पण काही सांगता येत नाही असे उत्तर मिळाले. महत्त्वाचे सेमिनार असल्याने डॉक्टरांनी कार घेऊन दिल्लीला जाण्याचा विचार केला. एअरपोर्ट बाहेर येऊन त्यांनी आपल्या घरी कॉल केला. तेव्हा त्यांना कळलं की ड्रायव्हरने गाडी पार्क करून तो कुठेतरी निघून गेला होता. डॉक्टरांनी टॅक्सी केली आणि घरी आले. स्वतः ड्रायव्हिंग करून दिल्लीला जायचे त्यांनी ठरवले आणि डॉक्टर नीतू मांडके दिल्लीच्या प्रवासाला निघाले. सलग 4-5 तास ड्राईव्ह केल्यावर मोकळं वाटणारं आकाश पुन्हा पावसाने दाटून आलं आणि जोरजोरात विजा चमकू लागल्या. एका क्षणात गडगडाटासह भयंकर असा पाऊस सुरू झाला. सगळीकडे अंधार झाला. गाडीच्या अंधुक प्रकाशात पुढचा रस्ता दिसेनासा झाला.
आणि सगळ्या गडबडीत डॉक्टर दिल्लीचा रस्ता भरकटले. ते दिसेल त्या वाटेने गाडी चालवू लागले आणि एक क्षण असा आला की डॉक्टर खूप दमले होते. चमकणाऱ्या विजा आणि धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे ते गाडी चालवूच शकत नव्हते. समोर काहीच दिसत नव्हतं. त्यांना कुठेतरी आसरा हवा होता, पण तो रस्ता निर्जन होता. कुठेही घर दृष्टीस पडत नव्हतं. हळूहळू पुढे गेल्यावर त्यांना दूरवर एक झोपडी वजा घर दिसलं. डॉक्टरांनी रस्त्याच्या कडेला गाडी पार्क केली आणि भिजत भिजत ते त्या घराच्या दिशेने गेले. डॉक्टरांनी विचार केला की आजची रात्र या घरात जर आपल्याला आश्रय मिळाला तर उद्या सकाळी लवकर उठून आपण मार्गस्थ व्हावे. डॉक्टर त्या घरी गेले तर घराचा दरवाजा बंद होता. बाहेर एक लुकलुकणारा दिवा तेलाच्या प्रतीक्षेत होता. वाऱ्याची एखादी झुळूक त्या दिव्याला आपल्या तालावर नाचवीत होती, तर मध्येच पावसाच्या वावझडीचं पाणी दिव्याच्या आत पडून चर्र असा आवाज लक्ष वेधून घेत होता. डॉक्टरांनी हलक्या हाताने दरवाजा वाजवला. कुणी आहे का घरात? काहीच उत्तर मिळाले नाही. थोड्या वेळाने त्यांनी पुन्हा दरवाजा वाजवला. त्यावेळी एका महिलेने दरवाजा उघडला. तिचं तान्हं बाळ घरात जोरजोरात रडत असल्याचा आवाज डॉक्टरांच्या कानी पडला. महिलेचा लक्ष तान्ह्या बाळाकडे होता. डॉक्टरांनी आपली सर्व हकीकत तिला सांगितली. बाहेर सगळीकडे पाणी भरलंय, मला पुढेही जाता येत नाही आणि मागेही जाता येत नाही. त्या स्त्रीने सर्व परिस्थिती ऐकून घेतली आणि डॉक्टरांना बाहेर लोट्यावर राहायची परवानगी दिली. तिने डॉक्टरांना बसायला खुर्ची दिली, पाणी दिले आणि तिने गरमागरम चहा बनवून दिला. डॉक्टरांनी चहा पिल्यावर त्यांना थोडं बरं वाटलं. त्या गरीब महिलेचे घर सगळीकडून गळत होते, पण डॉक्टरांना आधार मिळाला होता याचं समाधान होतं. थोड्या वेळाने मूल शांत झालं. ती सायंकाळची वेळ होती. ती महिला मुलाच्या पाळण्याला झोका देत घरात एका कोपऱ्यात ठेवलेल्या खूप साऱ्या देवांची दिवाबत्ती करत होती. काहीतरी गुणगुणत होती, प्रार्थना करत होती. डॉक्टर बोलता बोलता सहज तिला म्हणाले, ताई, तुमची देवावर खूप श्रद्धा आहे तर? ती बाई म्हणाली, हो हो, आमच्या देवावर आमचा खूप विश्वास आहे. अहो, देवाच्या कृपेनेच हे बाळ आम्हाला झालं. माझे पती कामानिमित्त बाहेर असतात, मग देवच आमचा रक्षण करता. डॉक्टर म्हणाले, बाई अहो, आल्यापासून बघतोय तुमचं बाळ सारखं रडतंय, काही बरं वाटत नाही का त्याला? तसं त्या बाईच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. समईची वात मोठी करता करता ती म्हणाली, अहो साहेब, आमच्या मुलाला हृदयाचा मोठा आजार आहे.
आम्ही खूप डॉक्टर उपचार केले. जवळपासचे सर्व डॉक्टर करून झाले. लांब लांबच्या महागड्या डॉक्टरांना नेऊन दाखवून झालं, पण काहीच गुण येत नाही. एक असा दवाखाना नाही की आम्ही ह्या मुलाला नेऊन दाखवला नाही. माझ्या नवऱ्याची सगळी कमाई औषधांमध्ये सरते. माझ्या अंगावरचे दागिने विकून आम्ही उपचार केले, पण फरक काही पडला नाही. एक चांगले डॉक्टर आम्हाला भेटले. त्यांनी आम्हाला एक सल्ला दिला की इथे जवळपास मुलाला दाखवून पैसे संपवू नका. या मुलाला फक्त एकच डॉक्टर चांगलं करू शकतात. ते मुंबईला आहेत. प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडके म्हणून ते डॉक्टर आहेत. तेच या मुलाला बरं करू शकतात. त्या बाईच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. पण साहेब, मुंबईला जाऊन एवढ्या मोठ्या डॉक्टराची फी भरण्या एवढे पैसे आमच्याकडे नाहीत. परंतु साहेब, ह्या देवाऱ्यातल्या देवावर आमचा विश्वास आहे. एक ना एक दिवस तो आम्हाला ह्या डॉक्टरांपर्यंत घेऊन जाईल. हे ऐकून डॉक्टरांचे डोळे ओले झाले. ते देव्हाऱ्यातल्या देवाकडे एकटक बघत राहिले आणि आजचा संपूर्ण दिवस त्यांच्या डोळ्याखालून गेला. सकाळी आपण फ्लाईटमध्ये बसलो. वातावरणात अचानक बदल झाला. विमान सोडून आपण कार घेऊन जायला निघालो. ड्रायव्हरचं कुठेतरी जाणं, वाटेत पुन्हा जोराचा पाऊस येणं, आपला रस्ता भरकटणं आणि इथपर्यंत येऊन पोहोचणं, नेमकं याच झोपडीकडे येऊन थांबणं. डॉक्टरांचे डोळे देवावर स्थिरावले. ते विचारात पडले. खरं तर डॉक्टर देव आणि दैवापेक्षा कर्मावर जास्त विश्वास ठेवणारे होते. पण आज दिवसभरात जे घडलं तो योगायोग नक्कीच नव्हता. तो ईश्वराचा खेळ होता आणि पाऊस फक्त निमित्त मात्र होता. थोड्या वेळानं भानावर येत डॉक्टर बाईला म्हणाले, ताई अहो, मीच तो डॉक्टर नीतू मांडके, तुमच्या मुलाला बरा करू शकतो. या तुमच्या देवाऱ्यातील देवानेच मला इथे आणले आहे. हे ऐकून ती बाई चकित झाली. ती घळाघळा रडू लागली. तिला हुंदका आवरत नव्हता. आज तिचा देव प्रत्यक्ष तिच्या समोर उभा होता. तिने देवाला हात जोडले. तिच्या बाळाचं जगणं तिला दिसत होतं. डॉक्टर स्वतःला सावरून तिला म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतो आहे. आपण उद्या सकाळीच मुंबईला तुमच्या बाळाला घेऊन जाऊया आणि या बाळाचे उपचार करूया. त्यावर बाई भीत भीत म्हणाली, पण साहेब, अहो तुमची फी देण्या इतके पैसे नाहीत आमच्याकडे. त्यावर नीतू मांडके हसत हसत म्हणाले, ताई, तुमच्या मुलासाठी जर देव मला इथपर्यंत घेऊन येऊ शकतो तर ह्या मुलावर मी मोफत उपचार देखील करू शकतो. त्या माऊलीचं मन भरून आलं.
चांगलं गरमागरम जेवण करून त्यांनी डॉक्टरांना वाढलं. डॉक्टर त्या मुलाला मुंबईला घेऊन आले. त्याच्यावर मोफत उपचार करून त्याला नवीन जीवन दिले. दिल्लीत मिळणाऱ्या पुरस्कारापेक्षाही मोठा पुरस्कार आज विधात्याने डॉक्टरांना दिला होता. डॉक्टरांचा देवावरचा विश्वास अजून दृढ झाला होता. हजारोंच्या संख्येने हृदयविकाराच्या शस्त्रक्रिया करून आज तगायतचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करणारा, गरीबातल्या गरीब लोकांची लाखो रुपयांची शस्त्रक्रिया अगदी कमीत कमी खर्चात करणारा, देश विदेशातील अनेक लोकांना जीवनदान देणारा हा अवलिया डॉक्टर होता नित्यानंद उर्फ नीतू मांडके. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज प्रख्यात हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडके यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक 31 जानेवारी 1948 रोजी पुणे येथे नित्यानंद मांडके यांचा जन्म झाला. घरातील सर्वांच्या लाडक्या नित्यानंदला सगळे नीतू म्हणून लाडाने हाक मारत. पुढे नीतू हेच नाव प्रचलित झाले. या छोट्या नीतूला अभ्यास, खेळ, वक्तृत्व, चित्रकला, हस्तकला, सुंदर हस्ताक्षर या सगळ्या गोष्टींची आवड होती. वयाच्या 5व्या वर्षापासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक झाले. संघामुळे त्यांच्यात शिस्त आणि राष्ट्रीयत्व जागृत झाले. पुण्याच्या भावे विद्यालयात प्राथमिक शिक्षण घेऊन ते BJ वैद्यकीय महाविद्यालयात MBBS झाले. पुढे मुंबईत KEM रुग्णालयात त्यांनी हृदयरोग शल्यविशारद ही पदवी प्राप्त केली. हृदयरोग शस्त्रक्रियेतील अत्याधुनिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी ते अमेरिकेला गेले. त्यांनी अमेरिकेत हृदयशास्त्राचा अभ्यास केला. पुढे ब्रिटनला गेले. ब्रिटन व अमेरिकेत असताना जगविख्यात शल्यविशारद डॉक्टर याकूब आणि डॉक्टर अल्बर्ट पॅसिफिको या शल्यविशारदांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. 1984 साली ते भारतात परत आले. चिकित्सक दृष्टी, तीव्र निरीक्षण शक्ती, परिश्रम करण्याची तयारी आणि शीघ्र ग्रहण शक्ती या गुणांमुळे ते हृदय शस्त्रक्रियेत पारंगत झाले. हृदय चालू असताना ऑक्टोपस नावाचे उपकरण लावून कॉरोनरी बायपास करण्याची शस्त्रक्रिया त्यांनी आत्मसात केली. या पद्धतीमध्ये रुग्णाला रक्त अगदी कमी द्यावे लागते. जगात सर्व डॉक्टरांना कठीण वाटणारी अशी सयामी जुळ्यांवरील हृदय शस्त्रक्रिया डॉक्टर नीतू मांडके यांनी केली आणि त्यांचे नाव जगात प्रसिद्ध झाले. त्यांनी हृदय शल्यचिकित्सा विषयक कार्यशाळा जगभर आयोजित केल्या. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मासिकातून प्रबंध लिहिले आणि परिसंवादातून वाचन केले. 1991 साली त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी सोप्या भाषेत हार्टबीट नावाचे पुस्तक लिहिले.
नीतू मांडके आणि हृदयविकाराची शस्त्रक्रिया हे समीकरण झाले. दिवसाला 10-12 शस्त्रक्रिया ते सहज करत. नीतू मांडकेंच्या अपॉइंटमेंटसाठी 4-6 महिन्यांची वेटिंग लिस्ट असायची. हृदयविकाराच्या हजारो शस्त्रक्रिया करून देखील पेशंट कधी ऑन टेबल दगावला नाही, हा नीतू मांडकेंचा एक रेकॉर्ड होता. डॉक्टर नीतू मांडके मिश्किल स्वभावाचे होते. एखाद्या पेशंटवर तासनतास लागून हृदयाची यशस्वी शस्त्रक्रिया केल्यावर ते जेव्हा बाहेर येत तेव्हा बाहेर ताटकळत गंभीर चेहरे करून बसलेल्या त्यांच्या नातेवाईकांना ते गमतीने विचारायचे, काय डेड बॉडी कधी नेणार? ॲम्ब्युलन्स तुम्ही बोलवता की मी बोलवू? पेशंटचे नातेवाईक अगदी रडकुळे होत आणि डॉक्टर जोरजोरात हसत म्हणायचे, <laughs> तुमचा पेशंट ठणठणीत बरा आहे, आत्ता चालत घरी जाईल. <laughs> आणि साल उजाडले 1996. राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार होते. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर होत्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताईंचे निधन होऊन अवघा 1-2 महिन्याचा कालावधी लोटला होता. बाळासाहेबांनी आपलं मन वळवण्यासाठी या निवडणुकीच्या तयारीत लक्ष घातलं होतं. ते दिवसाला 6-7 तरी बैठका घ्यायचे आणि अचानक एक दिवस बाळासाहेब ठाकरे यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. उपचारासाठी त्यांना तातडीने हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तपासणीनंतर डॉक्टरांना हृदयाच्या डाव्या बाजूला काही ब्लॉकेज आढळले. त्यामुळे बाळासाहेबांची बायपास सर्जरी करावी लागणार असा निर्णय डॉक्टरांनी घेतला. पण बाळासाहेबांची बायपास सारखी मोठी सर्जरी करणार कोण? नुसते रिपोर्ट काढायचे म्हटले तरी डॉक्टरांचे हात कापायचे. पण बाळासाहेबांच्या सर्जरीसाठी सर्वांच्या तोंडी एकच नाव होतं, ते म्हणजे सुप्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडके. डॉक्टर मांडके त्यावेळी अहमदाबादमध्ये होते. ते तातडीने मुंबईत दाखल झाले. बाळासाहेबांची बायपास सर्जरी होणार ही बातमी वाऱ्याच्या वेगाने राज्यभर पसरली. पण जशी ही बातमी बाहेर पसरली तसे शिवसैनिक अस्वस्थ होऊ लागले. हजारो शिवसैनिक हिंदुजा रुग्णालयाबाहेर जमा झाले. बाळासाहेबांच्या शस्त्रक्रियेची काळजी रुग्णालय प्रशासनाला देखील होती, कारण शिवसैनिकांचा उद्रेक काय असतो हे मुंबईला नवीन नव्हतं. पण जगभरात गाजलेल्या या डॉक्टरांनी ऑपरेशन अगदी यशस्वीपणे पूर्ण केलं. डॉक्टर मांडके यांच्या जादुई बोटांची चर्चा देशभरात चालू झाली. 18-19 वर्षांच्या कारकिर्दीत डॉक्टर मांडकेंनी 12,000हून अधिक शस्त्रक्रिया केल्या. त्यातील 4,000 शस्त्रक्रिया ह्या विनामूल्य केल्या.
जगात नावलौकिक मिळवलेल्या ह्या मराठमोळ्या माणसाने आशिया खंडातील अद्ययावत सोयींनी युक्त असं हृदयविकारग्रस्तांसाठी मोठं हॉस्पिटल उभारायचं स्वप्न पाहिलं. आपल्या वडिलांचं नाव या हॉस्पिटलला द्यायचं अशी त्यांची इच्छा होती. 30 वर्षापूर्वी या हॉस्पिटलचे बजेट 200 कोटीहून अधिक होते. साधारण 18 मजल्यांचे बांधकाम पूर्णही झाले होते. आणि दिवस उजाडला 23 मे 2003. डॉक्टरांना सलग छोटे मोठे हृदयविकाराचे झटके येत राहिले आणि वयाच्या अवघ्या 52व्या वर्षी या प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञाचे हृदयविकारानेच निधन झाले. गरिबांचा आधार गेला. डॉक्टर अलका मांडके हिंदुजा रुग्णालयात पोहोचल्या. त्यांच्यासाठी सर्व धक्कादायक होते. पतीच्या निधनानंतर आपल्या 2 मुलांचा सांभाळ करण्याची जबाबदारी डॉक्टर अलका मांडके यांच्यावर आली. त्यांनी ती सार्थपणे पेलली देखील. मुलांना चांगले शिक्षण दिले. समाजातील गोरगरिबांच्या उपचारासाठी डॉक्टर नीतू मांडके यांनी अनेक सेवाभावी संस्था उभ्या केल्या. डॉक्टरांनी सुरू केलेल्या संस्था, हा होमकुंड पत्नी अलका मांडके यांनी अजूनपर्यंत तेवत ठेवलाय. डॉक्टरांना त्यांच्या जीवनात अनेक पुरस्कार मिळाले. त्यांना the Rajiv Gandhi gold medal of merit, Indira Gandhi Sadbhavana पुरस्कार, 20व्या शतकाचा आउटस्टँडिंग मॅन ऑफ the पुरस्कार, प्राईड ऑफ इंडिया 2001, सर्वश्री गोल्ड मेडल 2000 आणि महाराष्ट्र गौरव पुरस्कार असे अनेक देश-विदेशातील पुरस्कार मिळाले. मित्रांनो, काही लोकांचं असंही म्हणणं आहे की नवीन निर्माण होत असणाऱ्या हॉस्पिटलचा प्रचंड ताण डॉक्टर नीतू मांडके यांच्या डोक्यावर होता किंवा राजकीय आणि वैद्यकीय क्षेत्रात असणाऱ्या लॉबीचा ताणही असू शकतो. पण डॉक्टरांनी हे कोणालाही दाखवून दिले नाही. डॉक्टर उभारत असलेले हॉस्पिटल पुढे अनिल अंबानी यांनी घेऊन तिथे कोकीलाबेन हे अत्याधुनिक सोयींनी युक्त असे हॉस्पिटल उभे राहिले. फक्त नाही आहेत ते डॉक्टर नीतू मांडके आणि त्यांच्या वडिलांचे नाव. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वर्गीय नित्यानंद उर्फ नीतू मांडके या गरिबांच्या देवाला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.